विद्यापीठाला मिळालं पाहिजे, ही ती भावना होती. आणि म्हणून तुम्ही खूप काही करू शकता. एक महिला शिकली तर ते घर सुधरू शकते, एक घर सुधारलं तर समाज सुधरू शकतो, समाज सुधारला तर राष्ट्र सुधरू शकतो. आणि म्हणून तुम्ही राष्ट्र निर्माते. रमाईंची प्रेरणा घेऊनच साहेबांनी हिंदू कोड बिल तयार केलं होतं आणि ते किती उपयुक्त आहे महिलांची मी सांगणे. बाबासाहेबांना माझं आणखी एक म्हणणं आहे की आपण बंदिस्त करूच नाही, ते राहूच शकत नाहीत बंदिस्त. ते कोणा एकाचे पेटंट नाहीत, ते सगळ्या जगाचे आहेत, विश्वाचे आहेत, म्हणून त्यांना आपण विश्वरत्न म्हणतो. ही पण भूमिका आहे. आणि म्हणून अधिक वेळ न बोलता खूप छान कार्यक्रम झाला, म्हणजे रहदारी चालू असताना झाला, शिवाजी महाराजांच्या साक्षीला ठेवून झाला. आता शिवाजी महाराजांबद्दल सुद्धा नवीन तर्क मांडले जात आहेत, नवीन संशोधन आणलं जाते की आता लाचखोरीचा जमाना असल्यामुळं कदाचित त्यांनाही लाचखोर ठरवण्याचा प्रयत्न काही विद्वान मंडळी करतायत, त्याचा मी निषेध करतो. आणि बाबासाहेबांच्या बाबतीत कोणीही भ्र काढेल, बाबासाहेबांच्या संवेदनाला कोणी हात लावेल, बघितले परभणीची घटना, ज्या उद्देशिकेची जिथं वा जिथं वाचन झालं त्याची प्रतिकृती तिथं तोडून टाकली. आणि दरवेळेला मला सांगा की ही कृती करायला दारुडाच कसा येतो किंवा मनोरुग्ण कसा उगवतो? हे षडयंत्र आहे, लक्षात घ्या. महापुरुषांना बदनाम करण्याचं एक षडयंत्र पुरोगामी महाराष्ट्रामध्ये होतोय. म्हणून या महाराष्ट्राला आपण फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणत असताना कधी कधी मला प्रश्न पडतो की हा जातीवादी महाराष्ट्र आहे, अजूनही अन्याय अत्याचार सरत नाहीत. आणि म्हणून महिला भगिनींना माझा हा नम्र असं आवाहन आहे की तुम्ही खंबीर राहा, रमाईचे लेखी बना, सावित्रीबाईच्या लेखी बना आणि अन्याय अत्याचाराच्या विरोधात कंबर कसून खचून रस्त्यावर उतरण्याची भूमिका ठेवा आणि एक नवी क्रांती करायला सिद्ध व्हा, अशा प्रकारची अपेक्षा ठेवून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
खूप असं मोलाचं मार्गदर्शन आणि सर्वांना माझी नम्र विनंती.
हे जे बौद्ध विहार, या बौद्ध विहारामधून आम्ही विचार देण्याचं काम करत आहोत. आणि म्हणून गेल्या अनेक सात ते आठ दिवसापासनं या ठिकाणी काही महिला असतील, काही बालक असतील, या विहारामध्ये येऊन आपण आपले विचार व्यक्त करत असतात. त्याच्यासाठी आदरणीय जोगदंड साहेब, सोनकांबळे साहेब, अशोक हिवराळे साहेब, सिद्धार्थ बनकर, नामदेव वाकळे वाहोळ, रामभाऊ मथे, अनंत जंजाळ, गायकवाड साहेब हे मान्यवर या ठिकाणी हिरिहिरीनं आदरणीय ताराचंदजी गायकवाड हे सर्व मान्यवर ह्या विहारामध्ये येऊन समाजाला दिशा देण्याचं काम करत असतात. आणि म्हणून त्याच्यामध्ये आम्ही काही या ठिकाणी माता रमाईच्या नि जयंतीच्या निमित्तानं काही कार्यक्रम आयोजित केले होते. त्याच्यामध्ये जे मुलं पहिले, दुसरा, तिसरा आले हे लेझिम पथक आहे. काही महिलांनी अतिशय सुंदर या ठिकाणी गाण्याची स्पर्धा घेतल्या, त्याच्यामध्ये काही महिला पहिल्या आलेल्या आहेत. संगीत खुर्ची घेतली महिलांची, मुलींची, मुलांची, त्याच्यामध्ये काही विद्यार्थी पहिले आले आहेत. आणि ह्या सर्वांना मोटिवेट करण्यासाठी आपल्याकडनं मी नम्र विनंती करतो की एक दहा मिनिटाचा वेळ द्यावा, कारण पुन्हा मला चौदा एप्रिलला सामोरे जायचं आहे, कार्यक्रम घ्यायचा आहे. यांचं अभिनंदन करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. आणि ज्या ज्या माय माऊलीनं असन, विद्यार्थ्यांनी असन, हिरिरीनं या ठिकाणी आपलं वक्तृत्व पेश केलेलं आहे, त्याचा मान सन्मान करणं हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्मसेवा संघाचं आद्य कर्तव्य समजून या ठिकाणी मी मान्यवराला विनंती करतो की आमच्या सर्व महिलांचं, बालमित्रांचं या ठिकाणी पारितोषिक देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे. यानंतर मी आदरणीय जोगदंड साहेबांना विनंती करतो की पुढील सूत्र त्यांनी हातामध्ये घ्यावे. रमेशजी जोगदंड.
सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी जास्त वेळ खर्च न करता मी ग्रुपनं हा ग्रुपनं आपले जे उपासक आणि उपासिका आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या खेळामध्ये सहभाग नोंदवलेला आहे, तर प्रथमतः मी लिहितील जे उपासिका आहेत तर त्यांचे दहा जणींची नावं घेतो. त्या दहा जणींनी या स्टेजवर यायचं आहे. आयुष्यमती स्नेहा अतुल माघाडे, पटकन यायचं आहे, जास्त वेळ घालू नका. आयुष्यमती पंचशिला अतुल माघाडे, आयुष्यमती सुनीता अशोक बनकर, आयुष्यमती लक्ष्मी गोविंद केवट, आयुष्यमती अरुणा अशोक जोगदंडे, आयुष्यमती कविता उद्धव डोंगरे, दहात घ्या, दहात घ्या, बरोबर. आयुष्यमती लक्ष्मी अरुण गायकवाड, आयुष्यमती रोशनी विशाल पारखे, आयुष्यमती आशा दत्तू सोनवणे आणि आयुष्यमती मनीषा विष्णू खांडेभराड. या दहा जणींनी कृपया मंचावर यायचं, विचार मंचावर यायचंय. मी आजच्या प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या धम्मसेवा संघातर्फे जे प्रमाणपत्र आहे ते वितरित करायचं आहे आणि त्यांचं स्वागत करायचं आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये या सर्वांचं स्वागत करायचं आहे. प्रमाणपत्रावर नावं टाकलेली आहेत. एखाद्या वेळेस एक्सचेंज झालं तर एकमेकाला ते करा. सर्वांचे सर्वांचे धन्यवाद. आणि चौदा एप्रिलच्या कार्यक्रमात सुद्धा अशीच रंगत आणणार या अपेक्षेसह सर्वांचं कौतुक. धन्यवाद, सर्वांचे धन्यवाद. यानंतर मी नावं घेतो पुन्हा अजून. सीमा राहुल साळवे, पटकन यायचं आहे. सीमा राहुल साळवे, रेखा भास्कर साळवे, रेखा भास्कर साळवे, विमल सुखदेव भुजंग. ते पूर्ण फक्त दहा घ्या त्याच्यातले, खालचे वेगळे, वरचे दहा घ्या.
रंजना रामदास वाघमारे, विद्या बुद्धभूषण धनेधर, सायली महेंद्र गणकवार, मनुशिला सुनील सोनवणे, माया किशोर खरात, मंगल साहेबराव साळवे आणि योगिता भीमनंदन शिरसाट या सर्वांनी विचार मंचावर यायचं आहे. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. सर्वांचं कौतुक आणि धन्यवाद. यानंतर यानंतर महिलांची संगीत खुर्ची आपण घेण्यात घेतलेली आहे. त्यामध्ये आयुष्यमती सविता रामदास अभ्यंकर, आयुष्यमती सुषमा रामभाऊ मते आणि आयुष्यमती आशा गौतम घोडेराव या तिघींना सुद्धा मी अशी विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर यायचं आहे. आयुष्यमती सविता रामदास अभ्यंकर, आयुष्यमती सुषमा रामभाऊ मते, आयुष्यमती आशा गौतम घोडेराव या तिघींनी विचार मंचावर यायचं आहे. मी प्रमुख वक्ते आणि पाहुण्यांना अशी विनंती करतो की त्यांनी सदरील प्रमाणपत्र आमच्या उपासकांना देऊन त्यांचा गौरव करावा. अं? थोडे आहेत मध्ये नंतर तुम्ही. यानंतर आमच्या विहारातील उपासकांनी रमाबाईच्या वेशभूषेमध्ये येऊन काल अत्यंत उत्साहामध्ये त्यांचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. तर मी नावं घेतो. आयुष्यमती छाया अनंत कुमार जवंजाळ, आयुष्यमती राणी कपाळे, आयुष्यमती सुषमा रामभाऊ मते, आयुष्यमती ज्योती भीमनंदन शिरसाट या साऱ्या महिलांनी विचार मंचावर यायचं आहे. प्रमुख पाहुण्यांना विनंती की त्यांनी प्रमाणपत्राचं वितरण करायचं आहे. यानंतर हा प्रमाणपत्र देतो मी, शिरसाट आहे त्यांचं बाहेर होता एक दिवस हा हो. यानंतर गायनाची स्पर्धा घेण्यात आलेली होती आणि या गायनाच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले जे आहेत आयुष्यमती राणी कपाळे, आयुष्यमती हर्षा चंदू खोब्रागडे यांनी वेशभूषेमध्ये सुद्धा सहभाग घेतलेला होता. आयुष्यमती आविष्का आकाश सोनवणे आणि आयुष्यमती योगिता भीमनंदन शिरसाट नाही हे यांना विनंती आहे की त्यांनी विचार मंचावर यायचं आहे. प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी प्रमाणपत्राचं वितरण करावं.
बापरे, आता
नंतर एक्सचेंज करा, ज्याच्या नावामध्ये बदल झाला असेल त्यांनी एक्सचेंज करा, असं होऊ शकतं. यानंतर आमच्या उपासिका आयुष्यमती सविता अभ्यंकर यांची मुलगी डॉक्टर पल्लवी रामदास अभ्यंकर यांनी कालच्या कार्यक्रमाचा व्हिडिओ जो आहे अत्यंत उत्तम पद्धतीने रेकॉर्ड केलेला आहे, त्याबद्दल त्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात येत आहे. आयुष्यमती पल्लवी डॉक्टर पल्लवी अभ्यंकर. हा, यानंतर नाही ते नंतर देऊ, आता हे राहिलेले आहेत, कोणी गेलेले आहेत समजा, ते ते नंतर देऊन टाकू आपण. यानंतर संगीत खुर्चीमध्ये, मुलांच्या संगीत खुर्चीमध्ये आयुष्यमान किरण कपाळे, आयुष्यमान चैतन्य वाहुळे आणि आयुष्यमान संविधान वाकळे या बालकांना मी विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर यायचं आहे. किरण कपाळे, चैतन्य वाहुळे आणि संविधान वाकळे या तिघांना मी विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर यायचं आहे. नाही त्यांना आपण वह्या आणि पेन देतो. हा, या आपला हा किरण कपाळे हा पहिला आहे, त्याला वह्या दोन वह्या. किरण कपाळे, किरण कपाळे हा किरण कपाळे दोन नंबरला संविधान वाकळे आलेला आहे, त्याला दोन वह्या आणि एक पेन द्या. आणि तिसरा जो आहे चैतन्य वाहुळे, त्याला एक वही आणि एक पेन द्या. या तिघांचं कौतुक आणि अभिनंदन. त्यानंतर मुलींच्या याच्यामध्ये संगीत खुर्चीमध्ये तनिष्का सोनवणे, साक्षी शिरसाट आणि हेमाक्षी खंडारे या तिघांना मी विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर यायचं आहे. तनिष्का सोनवणे, साक्षी शिरसाट आणि हेमांगी खंडारे. तनिष्का सोनवणे ही पहिली आलेली आहे, हेमाक्षी खंडारे ही दुसरी आलेली आहे आणि साक्षी शिरसाट ही तिसरी आलेली आहे. मी आयोजकांना विनंती करतो की तनिष्का सोनवणे हिला दोन वह्या आणि एक पेन द्यावा. त्यानंतर हेमाक्षी खंडारे, हेमाक्षी खंडारेला दोन वह्या आणि एक पेन द्यावा आणि साक्षी शिरसाट हिला एक वही आणि एक पेन देण्यात यावा. यानंतर रांगोळीची स्पर्धा घेण्यात आलेली होती, त्यामध्ये साक्षी शिरसाट, समीक्षा वाकळे आणि हेमाक्षी खंडारे.
तर तिघींना मी विनंती करतो की त्यांनी विचारमंचावर यायचं आहे. साक्षी शिरसाट, समीक्षा वाकळे, हेमाक्षी खंडारे. साक्षी शिरसाटीचा पहिला नंबर आलेला आहे, हेमाक्षी खंडारेचा दुसरा नंबर आलेला आहे आणि समीक्षा वाकळे हिचा तिसरा नंबर आलेला आहे. साक्षी शिरसाटला दोन वही एक पेन द्या आणि हेमाक्षी खंडारेला सुद्धा दोन वह्या एक पेन द्या आणि समीक्षा वाकळेला एक वही एक पेन द्या. यानंतर चित्रकलेची स्पर्धा घेण्यात आलेली होती. या चित्रकलेच्या स्पर्धेमध्ये समीक्षा वाकळे, तनिष्का सोनवणे आणि चैतन्य दीपक वावळे या तिघांना मी विनंती करतो की त्यांनी विचारमंचावर यायचं आहे. समीक्षा वाकळेचा पहिला नंबर आलेला आहे, तिला दोन वह्या एक पेन द्या. चैतन्य दीपक वाहुळेचा दुसरा नंबर आलेला आहे, त्याला दोन वह्या एक पेन द्या. आणि तनिष्का सोनवणे हिचा तिसरा नंबर आलेला आहे, तिला एक वही एक पेन देण्यात यावा. त्यानंतर भाषणाची स्पर्धा घेण्यात आलेली होती. चैतन्य वाहुळे, त्यानंतर समीक्षा वाकळे आणि तनिष्का सोनवणे या तिघींना मी विचारमंचावर बोलावतो आहे. पहिला नंबर चैतन्य दीपक वाहुळेचा आहे, दुसरा नंबर समीक्षा वाकळेचा आहे आणि तिसरा नंबर तनिष्का सोनवणेचा आहे. दीपक वाहुळेला दोन वह्या एक पेन द्या, समीक्षा वाकळेला दोन वह्या एक पेन द्या आणि तनिष्का सोनवणेला एक पेन एक वही द्या. बाकीच्या सर्वांना एक एक वही बोलू. यानंतर वरुण बोर्डे आहे का? आकाश शिरसाट कोण आहे? आकाश शिरसाट, धनंजय प्रधान, सम्राट बनकर कोणी आहे? सम्राट बनकर एक वही एक पेन देण्यात यावा. नंतर अनुपा ससाने, अनुपा ससाने, त्याच्यानंतर योगिता शिरसाट, योगिता शिरसाट, त्याच्यानंतर आविष्का सोनवणे, योगिता शिरसाट, आविष्का सोनवणे, मानसी नलावडे, मानसी ये बेटा वर. त्याच्यानंतर समीक्षा वाकळे, समीक्षा वर ये बेटा. त्याच्यानंतर अक्षरा खंडारे, अक्षरा खंडारे, सर्वांना एक वही एक पेन देण्यात यावा ही विनंती. पेन द्या. त्यानंतर चित्रकलेच्या स्पर्धेचे नाव मी घोषित करतोय. मानसी नालावाडे यांना इथंच थांबायचं आहे. अनुपा ससाने आणि साक्षी शिरसाट या तिघींनी इथं थांबायचं आहे. मानसी नालावडे, अनुपा ससाने आणि साक्षी शिरसाट या तिघींनी विचार मंचावर थांबायचं आहे. अनुपा ससाने, मानसी नालावडे आणि साक्षी शिरसाट. अशा प्रकारे हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जो आहे हा संपन्न झालेला आहे. ज्या मुलांची नावं जे राहिलेली आहेत किंवा ज्यांना बक्षीस आता मिळालेलं नाहीये, जे अनुपस्थित आहे, त्यांचे माझ्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना त्यांची वही आणि पेन हा उद्या किंवा परवा हा देण्यात येईल. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
हॅलो हॅलो यानंतर आपल्या या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट ताराचंद गायकवाड करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी आज आयोजित केलेल्या या रमाबाई त्यागमात मूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं आलेले सर्व मान्यवर, आम्हाला लाभलेले सर्व या ठिकाणी कार्यकर्ते, ज्यांचं ज्यांचं अप्रत्यक्ष प्रत्यक्ष सहभाग या कार्यक्रमामध्ये राहिला त्यांना सर्वांचा धन्यवाद. स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांचं धन्यवाद, ज्यांनी बक्षीस मिळवलं, ज्यांनी नाही मिळवलं त्यांचा धन्यवाद, सर्व प्रेक्षकांचा धन्यवाद. आणि या ठिकाणी जे वक्ते आम्हाला लाभ लाभले त्यांनी मोलाचं असं मार्गदर्शन केलं, त्यांचं या ठिकाणी धम्मसेवा संघाच्या वतीनं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं या ठिकाणी जाहीर करतो.